नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. झालं का तुमचं जेवण, नाश्ता, पाणी, चहा, खारी, काय तुमचं कुठलं टायमिंग असेल ती. आता झालंय जेवण, धुणं धुतलंय, म्हणजे कपडे धुवून टाकली आणि बसले बघा. भांडी घासायच्या ती, ही फरशी घासून काढायची अजून मला. दोन तीन खोल्या सकाळी पुसून घेतल्या त्या. ती पहिली जुनी एक पुसावी म्हणते आता, आणि ही कटाई घासून काढावा. आता पोरं बिरं कोण नाही ती घरी, ह्यांनी पण नाही तर जाऊबाई पण गेली आज साखरपुड्याला. दिराचा साखरपुडा त्या दिवशी, ज्या दिराची आमच्या सुपारी फुटली त्या दिराचा साखरपुडा आहे बघा आज. मग ती गेले तिकडं. ती सगळीजणच या म्हणते, ती त्यांचं कर्तव्यच आहे या म्हणायचं हो. पण घरी आहे की भाऊजींनी ना अण्णांनी दळून आणली डाळ, गहू, आचार्याचं शब्द ते साहित्य ही एका साईडला ठेवून खडू वडून साखरेला मुंग्या लागायला लागल्या होत्या. मग ते समजा एका साईडला ठेवलं, खडू वडून घेतला. नव्या खोल्यात नाही, नव्या भीती असल्यामुळे त्याला ओली ना मुंगळे येतात. अजून पूर्णपणे ही वाळलं नाही ना खटक हो का कुठं हो का, ही असं थोडं थोडं वाळलं आहे, ही ओलंच आहे हो का अजून. त्यामुळे मुंगळं ही मुंग्या ही निघते बारीक बारीक वारं मुंग्या, पण साखरेला काय मुंग्या लागायला हो. म्हणून ह्या जुन्या खोलीतच आणून ठेवलं आणि खडू वडून ठेवला. तर दाखवतो तुम्हाला जुन्या खोलीत बी आमच्या कसं कसं केलं आहे. जुन्या खोलीतच साहित्य ठेवलं आहे आमचं, बेड ही नव्या खोलीत नेलं या जावचा बेड, कपाट. असं त्या का करायचं, मरल्या वसंग न्यायचं का म्हणा, पण निवारा नव्हता कसलाच आपल्याला, घेतला करून बी. सारं बरं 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 वाटायला लागले आता जरा. पण लेकरं नाही ती बघा, एकटा आणट्या जरी असलं तरी इकडून तिकडं तिकडून इकडं पळतं, जरा बरं वाटतं. अरे कोणच नाही ती लेकरं बाळं घरी, त्यामुळे उगाच उदास वाटायला. पाणी हे भरून घ्यायचं या टाक्या, सकाळी प्यायचं पाणी तेवढं भरून घेतलं, एक बॅलर घासून भरून बांधून ठेवलाय, जरी आचाराला पाणी बिणी लागलं तर त्यातलंच द्यायचं म्हणून ठेवलंय. भाऊजी म्हणलं मी पाचतो मसरं पाणी, तू भांडी घास म्हणलं. पडलेत भांडी, टोबर भांडी येते तरी बी. तरी ह्यांनी जेवण केलं नाही, लेकरांनी सगळं केलं पण ह्यांनी केलं नाही जेवण. गाडी धुतन पुसतन बसलं तोपर्यंत गेला टाईम त्यांचा बी, गेलं मग लवकरच. कामं काय रुचीच आहे ते आपल्याला, हाय आपलं बी बरोबर आहे, पण ते बी महत्त्वाचंच आहे की साखरपुडा म्हणजे महत्त्वाचंच आहे, गेलं पाहिजे तिकडं बी. ती मग सगळ्यालाच या म्हणत होती, पण ही जनावर चित्रावर सोडून जाऊन चालतंय का? पाणी पाजायची, वैरण काडी घालायची. ती मग म्हणत होती एक वाजत वाजले आता एकच वाजून गेले, तरी अजून पोचली असते आताशी. कशाचं लगेचच येतं म्हणलं तरी 4-5 वाजणारच त्यांना माघारी यायला.
म्हणलं नकोच आपलं, तुम्ही जावा, हाय आमचं आम्ही बघतोय म्हणून घरी. काय?
काय नाही, निवांत आहे.
पाजली का पाणी मसर?
आता पाण्याचं नाही बाबा.
आता मी पाजायला म्हटलं पाच, तुम्ही भांडी घासा ना, आता आला इकडं.
आता म्हटलं थोडं पाणी पितो आणि टाकतो. आता ऊन कडक पडलंय.
पाणी पाजा तोवर विकास येतोय.
हा.
विकास आला की काढून घेऊन तिथे पाणी मारून ती टाकी तिकडे घेऊया, ती फरशी पलीकडे ठेवूया आणि तिथं तेवढं चार पाट्या टाकून घेऊया ती लेवल करून.
आता बस, आता कुठं पाट्या बिट्या टाक नका, आता बस शांत.
तिथं तिथं टाकी आहे जाग्यावर.
हां.
टाकी काढायची नाही का?
टाकी जागे आधीच चढ करून ठेवते. हां, ही टाकायचं डस्टबी.
हा.
हां हां ते पाणी पाजायचे, मसराचं बी टाईम झाले ना. ऊन नव्हतं सकाळपासून, आता तर जरा पडले बघा ऊन, त्यामुळे आता जरा मसरं पाणी पिते नाही सकाळपासून. काल तर बघा, काल परवा दिवशी दुपारची पाणीच पिली नाही ती. म्हणजे 2-4 दिवस झाले, ह्या 2-4 दिवसात दुपारचं पाणीच पित नव्हती, डायरेक्ट संध्याकाळीच. ऊनच नव्हतं कसलं, वरनं पाऊस यायचा आणि कशाचं पाणी पिते तिने काय. पिंडीच्या चित्राबाला जरा एक एक बादली ठेवायचं, घ्यायची दोन दोन घोट दुधाची मसरं आणि झालं पुन्हा कशाचं पाणी पिते तिने काय. वादळीनं शर्ट तर पाणीच पित नाही ती, असल्या वादळी तर शर्ट पाणीच पित नाही ती बघा. चालू आहे आता हरायचं तर ते पाट्या ही टाकायची म्हणते, ते टाकी उचलायची म्हणलं एका दोघाचं नाही, मग ते विकास भाऊला बोलवलं टाकी उचलू लागायला. ते टाकी तिकडे जरा उचलून ठेवून पाणी भरून घ्यायचं आहे. सगळं केलं बघा मित्रांनो, आमचं एक राहिलं या, राहू दे आता काय तोपर्यंत करायचे डागडुग्यात आपणच काहीतरी. तुळस वरदावून केलं नाही, बादलीतच तुळस लावून घ्यायची आता, पहिली होत्या त्याच बादलीत. कट्टा बांधून घेतला, सगळं घेतलं, पण तुळशी बिरदावून बांधणं झालं नाही. गडबड घाई बी इतकी आणि बाजार हाटाला पैसे लागते, पैशाची बचत करण्या नादात ते राहिलं, ते राहिलंच मागं. जाऊ द्या, राहिलेलं राहिलं आता बघू आता महिन्या दोन महिन्यानं करून टाकू तुळशी बिरदावून बी. आता ती कालच्या माझ्या डोक्यात खेळतंय म्हणावं कसं, आता पैसे गेलं पाठदिशी ह्यांनी वासकायच्या अंगावर आधी म्हणलं नाही बोललेलं बरं. आपण जमा नाही केलं का होय हो तुळशी बिरदाव के तुला एवढं मोठं घर केलं की अजून तुळशी बिरदाव पाहिजे का म्हणल्या पुन्हा काय करायचं, पेक्षा आधीच आपण गप बसलेलं बरं म्हणून शांत बसली बघा. जर माणसं तरी म्हणणार लोक म्हणणार का नाही एवढं मोठं घर बांधलं पण ते एका तुळशी बिरदावनला किती जात होतं. तर माझा बी समज गेला, पण जाऊ द्या. हाय आता इतके दिवस आपण छोट्या घरात काढला, आता घर तर झालंय निवाऱ्याला, तुळशी बिरदावून बी हळूहळू बांधू. हाय फुटकी एका साईडने बोळायचं बांधलेलं, त्यातनं पाणी जातंय, लावायचं एक तुळशीचं रोप, मस्त येतंय चांगलं, त्याला काय होतंय. आता पाऊस येतोय, पावसानं चिटकून निघतंय. मी हाय अशी बादली आमची तुळशी होती तशी नेऊन शेडमध्ये ठेवली. आमच्या भाऊजींनी एक दिवशी गेलं रेडाक धरून तिथं रेडकाला चारलं बघा. आता ही तुळस चारायची ही गोष्ट आहे का? इकडं उन्हाने इथं समजा दारात पसारा पडला होता, सिमेंटची पोतीन फितीन सगळं, त्यामुळे मी तिकडं नेऊन ठेवली होती. तर ती बी आमच्या भाऊजीनं रेडकाला चारून टाकली. हाय त्या तुळशी बरं का, इथं आजीच्या आंब्यात गेल्या मुलकाच्या तुळशी इथं इथं उगवल्या ते, तिथले एक काय दोन रोप आणून, दोन चार रोप आणून लावायची, जी चिटकल ती चिटकल.
जरा पहिली आहे ती माती काढून टाकावी म्हणते आणि दुसरी माती टाकून त्यात तुळस लावावी. आज मला तसं भरपूर काम आहे बाहेर का, पण ती पोरं आहे ती जरा उदास उदासच वाटायला लागलं. शांत मी आता एकटी इथं बोलत बसायला घेतली, इकडून तिकडून लगे आणू आली असती, लगे बापू आला असता, लगे मोना आली असती, लगे गुडा आली असती, दिदा आली असती, असं चालू राहिलं असं. पण पोरं अनुला मी लवकर तयार करून ठेवलं फ्रॉकी घालून. मग पप्पाचं काय तिच्या आवरणा लवकर, मला गाडीत तर बसव नाही तर फोन तर दे, गाडीत तर बसव नाही तर फोन तर दे, अशी करून धिंगाणा लावला होता जाऊस तर तिनं. राहा म्हणलं माझ्यापाशी तू, तर नाही म्हणली, मी जाणार आहे म्हणली, मी कुठं गालीत जाणार, पप्पा संग जाणार, मी गालीत जाणार, अशी करते. मांदाळी बोलती बघा आमच्या अनुजा तर लय म्हणजे लय बोलती, बोलती बी तितकीच आणि प्रश्न बी तितकीच विचारते. तिला ती स्वतः बी बोलती आणि बोलून बोलून आमचा बी भुगा पाडते, अशी पोरगी आहे ती. एक दिवशी कपडे वाळले नाहीत म्हणून आईनं माझी साडी घातली, तर आणू लगेचच म्हणते, माझ्या मम्मीची शाली घाल नको, तुझी तुझी शाली घाल, अशी म्हणते. बोबडच बोलतंय पर छान बोलतंय या. आई म्हणते बघा हे तुझी पोरगी कशी म्हणायला लागली, माझ्या मम्मीची घाल नको. आता त्याला का सांगितलंय कोणी, मनानंच म्हणतंय तसं. लय बारकी पोरं छोटीशीच असते ती, त्याची बुद्धी लय चलाक असते आणि लय बोलते ती, लाखातला एक शब्द बोलते ती आणि भारी वाटतं त्यांचं बोलणं. जाणतं माणूस विचार करत नाही ना, त्याच्या पलीकडचं ती बोलून टाकते ती, अशी असते ती या. लय आगाव. सकाळी दिदानं कपडे घातले का म्हणती, दिदीनं मामानं आणलेला दिलीची घातला, मला आणला नाही, मग अण्णानं आणलेली फला घालला, तिला बड्डेला आणली ना अण्णानं फ्रॉक, परी फ्रॉक आणली होती. मग म्हणते मी अण्णानं आणलेली घालणार, तू मामानं आणलेलं घालती. असे सगळ्याला म्हणजे ही नव्हतं. पुन्हा सकाळी चहा पित बसली आणि की गुडा बापू आले का अशी करते, अशी असं म्हणजे काय टुकटुक माकाड करते, अशी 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 करते. का तर मी चहा पिते आणि तुम्हाला नाही, असं तिला हिनवायचं असतं आणि ती बोला येत नाही ना टुकटुक मकाड, म्हणून अशी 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 करते. लय आगाव झाली अनुजा बघा. बारकं होतं तेव्हा वाटलं लय शांत आहे, लय शांत आहे. लहानपणी अहो रडत नव्हतं का, उई का चुई करत नव्हतं, पण जसं मोठं झालंय तसं एक शब्दही करत नाही. दीदी गुड्डी सुद्धा बोलत नाही ती, मोना तर जाऊ द्या, मोना तर बोलतच नाही जास्त, पण दिदी आमची लय बडाबडा करते, ते दीदीपेक्षा जास्त एक काका आगाव निघलंय बघा ती. ते मम्मी बडाबडा करते म्हणते ती, लय मम्मीला बोलायला लागतं तसं, मम्मीच्या वरची निघली पुरगी जास्त. तिचं बोलणं बी ती बबड्यापणात समजायला भारी वाटतं. लहानपण ते असतं की शेंडफळ असतं, ती समजायच्या लाडकंच असतं की आणू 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 करून सगळी आणू आणू. बापू तर आमचा आणट्याशिवाय बोलतच नाही त्याला.